बुलढाणा महायुतीला सहा, महाविकास आघाडीला एक जागा. विधानसभा निवडणुकीच्या आज जाहीर झालेल्या निकालानुसार बुलढाणा जिल्ह्यातील सात पैकी सहा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले, तर महाविकास आघाडीला एकाच जागेवर समाधान मानावं लागलंय. महायुती व आघाडीचे जिल्ह्यातील संख्याबळ आहे तेवढंच कायम राहिले. मावळत्या विधानसभेत महायुतीचे सहा आमदार होते, त्यात भाजपाचे तीन, शिवसेना शिंदे गटाचे दोन तर राष्ट्रवादीचा एक आमदार होता, तर काँग्रेसचे एक आमदार होते. नव्या विधानसभेत भाजपचे चार, शिवसेना शिंदे गट एक, राष्ट्रवादी अजित पवार गट एक व शिवसेना ठाकरे गटाचे एक असे आमदारांचे पक्षीय बलाबल आहे. काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार गटाला एकही जागा जिंकता आली नाही. बुलढाणा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी नव्वद हजार चारशे सत्तावन्न मतं मिळवून शिवसेना ठाकरे पक्षाच्या जयश्री शेळके यांचा एक हजार चारशे त्र्याहत्तर मतांनी पराभव केला. शेळके यांना अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली. मलकापूर मतदारसंघात भाजपाचे चैनसुख संचेती यांनी एक लाख नऊ हजार नऊशे एकवीस मतं मिळवून काँग्रेसचे आमदार राजेश एकडे यांना सव्वीस हजार तीनशे सत्त्याण्णव मतांनी पराभूत केलं. एकडे यांना त्र्याऐंशी हजार पाचशे चोवीस मतं मिळाली. चिखली मतदारसंघात भाजपच्या विद्यमान आमदार श्वेताताई महाले यांनी एक लाख सात हजार सातशे तीन मतं मिळवून काँग्रेसचे राहुल बोंद्रे यांचा तीन हजार एकशे ब्याऐंशी मतांनी पराभव केला. बोंद्रे यांना एक लाख चार हजार पाचशे एकवीस मतं मिळाली. सिंदखेड राजा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार मनोज कायंदे यांनी बहात्तर हजार दोनशे शेहेचाळीस मतं मिळवून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा चार हजार नऊशे बावन्न मतांनी पराभव केला. पाच वेळा आमदार राहिलेले शिंगणे हे मनोज कायंदे या नवख्या उमेदवाराकडून पराभूत झाले. या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना तिसऱ्या क्रमांकाची एकोणसाठ हजार आठशे सत्तेचाळीस मतं मिळाली. मेहकर अनुसूचित जाती आरक्षित मतदारसंघात शिवसेना ठाकरे पक्षाचे नवखे उमेदवार सिद्धार्थ खरात यांनी सलग तीन टर्म आमदार राहिलेले शिवसेना शिंदे गटाचे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांचा पाच हजार दोनशे एकोणीस मतांनी पराभव केला. खरात यांना एक लाख दोन हजार नऊशे चव्वेचाळीस मतं तर रायमुलकर यांना सत्त्याण्णव हजार सातशे पंचवीस मतं मिळाली. खामगाव मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार आकाश फुंडकर हे एक लाख आठ हजार नऊशे शेहेचाळीस मतं मिळवून तिसऱ्या वेळी विजयी झाले. फुंडकर यांनी पंचवीस हजार दोनशे बत्तीस मतांनी सानंद यांचा पराभव केला. जळगाव जामोद मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे हे एक लाख सात हजार तीनशे अठ्ठावीस मतं मिळवून पाचव्यांदा विजयी झाले. कुटे यांनी काँग्रेसचे उमेदवार स्वाती वाकेकर यांचा अठरा हजार सातशे एकाहत्तर मतांनी पराभव केला. वाकेकर यांना अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्तेचाळीस मतं मिळाली.